बघा, आता आपण न्हावाशेवा या ठिकाणी आलेलो आहे. न्हावाशेवा स्टेशन आहे.
बाकी काय बोलतो? मला आता मी निघालो तेव्हाच फोन करणार ना सोना.
पूर्वी इकडे यायचं म्हणजे खूप त्रास होता. बसने यावं लागत हो- असायचे. बस वेळेत असायची नाही, एकच सिंगल रोड असायचा. पण आज या ठिकाणी एवढ्या सुविधा झालेल्या आहेत आणि कस्टमला जायला, कुठल्याही सेपेसला जायला
ठीक आहे, चालेल मग.
ट्रेन सुविधा उपलब्ध झाली आहे ट्रेनमुळे.
सुविधा उपलब्ध झालेली आहे.
कोणी स्वप्नात पण पाहिले नसेल की इकडं उरण साईडला ट्रेन चालू होईल म्हणून, पण आता चालू झाले आहे.
हां.
तर ही जी ट्रेन चालू झाली याबद्दल आपलं मत काय जरा व्यक्त करा.
हा आनंदाची बातमी आहे आणि अशी सुविधा आणखीन वाढो ही जनतेची भलाई आहे. त्यासाठी जरा सरकारने नोंद घ्यावी. या गावातले पंचायतीने सुद्धा यात सहभाग करून सुखसोयी करावी जनतेसाठी.
हम्म.
धडपडून धडपडून रक्त टाकावं कुठं तर, पण फायदेशीर घडवे.
हे जी ट्रेन आहे एक तासाला, ही योग्य आहे की तुम्हाला काय वाटतं याच्यात अजून?
हां. नाही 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 जरा थोडंसं ट्रेनचा वेळ जरा कमी ठेवावा. कमी कमी अर्धा तासाचा त्याचा अवधी ठेवावा.
हां.
कारण एक तास म्हणजे जरा थोडंसं गैरसोयच वाटते.
हम्म.
जरा जनतेला जरा सुखसोयी मिळण्यासाठी जरा थोडंसं वेळ कमी ठेवावा त्यांनी.
ओके. आपलं नाव सर?
हां, माझं नाव पी के.
ठीक आहे. म्हणजे रात्रभर पिऊन असता का?
नाही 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 रात्री नाही, दिवसाचं पितो आणि वाटत राहतो सगळीकडे.
हां. प्लीज पूर्ण नाव सांगा.
हो, माझं नाव आहे पिंटो किट्टो.
अच्छा, ओके, thank you.